रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी बार्शीतील शहीद स्मारकाचे उद्घाटन वीर माता वीर पत्नी यांच्या हस्ते होणार आहे अशी माहिती बार्शीचे आमदार राजेंद्र व्हावं त्या दृष्टिकोनातून सर्व काम पूर्ण झाले आणि माझ्या सर्व चीनच्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या युद्धामध्ये कारगिलमध्ये सीमेवरती आपलं रक्षण करत असताना जे माझे जवान शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांकडून या ठिकाणी या शहीद स्मारकाचं उद्घाटन व्हावं ही आमची सर्वांचीच भावना होती त्या दृष्टिकोनातून उद्या हा कार्यक्रम शहीद स्मारक स्मारक समा, अनावरणचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे या ठिकाणी भारत मातेसाठी शहीद झालेल्या वीर जवानांच्या वीर माता आणि वीर पत्नी यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून ब्रिगेडियर असल डिसूजा साहेब व सर्व कर्नल या दर्जाचे सर्व सैन्य दलातील अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून हा अत्यंत दिमागदार सोहळा या ठिकाणी आपण बारिशमध्ये आयोजित केलेला आहे किमान माझ्या माहितीप्रमाणे जे काही माहिती घेतलेली आहे एक अडीच ते तीन हजार सर्व सैन्यामध्ये काम केलेले सर्व माजी सैनिक व सध्याचे सैनिक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि एक दर्जेदार असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय या कार्यक्रमाला आणि या देखण्या कार्यक्रमाला कारण आपण पाहतो की आपण ज्यांच्या जीवावरती सुरक्षित आहोत अशा या सैनिक बांधवांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित आहे या ठिकाणी जे स्मारक आहे माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये या तालुका पातळीवरती एवढ्या दर्जेदार असंच या ठिकाणी बार्शीमध्ये मध्ये एकमेव असक स्मारक आहे आणि या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी मी बारशीकरांना आपल्या माध्यमातून नम्रतेची विनंती करतो की जय की जय चव्हाण जय चव्हाण जय मेजर सर मेजर सर तुम्ही बोलतो आका या ठिकाणी जे आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये ते माजी सैनिक संघटनेचे जे पदाधिकारी आमदार साहेब बार्शी शहरचे पोलीस निरीक्षक साहेब त्या कार्यक्रमासाठी जे उपस्थित राहिले आणि उद्याचा सहा ऑक्टोबरचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम हा माजी सैनिकाच्या वीर पत्नी वीर माता यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा उद्याचा पार पडणार आहे त्याच्यासाठी महाराष्ट्रातील ज्या लोकाला आम्ही नियोजन दिलेलं आहे आमंत्रण दिलेलं आहे ते येणार आहेत आणि त्यासाठी कर्नल साहेब आपले महाराष्ट्र राज्याचे संचालक दीपक ठोंगे साहेब रवी बोडके साहेब कर्नल मोरे साहेब ब्रिगेडियर डिसोजा साहेब सैनिक सोल्जर बोर्डचे मेजर साहेब साहेब हे सर्व उपस्थित राहणार आहेत आणि हा कार्यक्रम उद्या अत्यंत कुशलतेने पार पडणार आहे त्या सर्व कामाला हे सर्व आमदार साहेबांच्या हा कार्यक्रम आम्ही माजी सैनिक आहे आणि हा उद्याचा कार्यक्रम पार पडत आहे एक प्रश्न होता एवढी एवढी म्हणजे स्मारक उभा करताय तर याचा मेंटेनन्स कोण ठेवणार आहे नगरपालिका पण ठेवणार व्यक्ती शहरात कुठं जरी अडचण आली तर मी आयुष्यभर मी किंवा माझा परिवार ह्याची सेवा करतो मेजर साहेब माझा दिसतोय बार्शीकरांना आणि सोलापूर वासियांना पूर्ण जिल्ह्यातील लोकांना त्याची उत्सुकता आहे तर हो या रणगाड्याचं नेमकं महत्व काय हा ऐतिहासिक रणगाडा बार्शी मध्ये आपल्याला हा ऐतिहासिक रणगाडा एकोणीसशे पासष्ट ची लढाई चीन बरोबर झाली भारत चीनची एकोणीसशे पासष्ट भारत पाकिस्तानची लढाई झाली एकोणीसशे एकाहत्तर भारत पाकिस्तानच्या लढाई झाली या लढाईमध्ये ह्यांनी सभा घेतलेला आहे त्याच्यामुळे ह्याचं महत्व आलेलं आहे हा रणगडा इत्यंत आधुनिक आहे की ते फक्त साहेबांनी कारण त्याच्यावरती काम केलेलं आहे त्यांनाच माहिती आहे मोरे साहेब आहेत सुरेश साहेब हे शही समारक तालुक्याचे शही स्मारक बांधण्यासाठी आमचा एकच मकसद या एक उद्देश होता की तालुक्याच्या ठिकाणी एक असं भव्य आणि दिव्य लोकांचे शहीद स्मारक हवे हो लोक बॉर्डरवर म्हणा एकोणीस पासष्ट एकाहत्तर या कारगिल युद्ध जी चायना युद्ध झाले त्यामध्ये लोक शहीद होते परंतु त्यांचे ज्या त्या ठिकाणी त्यांचे शहीद स्मारक बांधले जाते परंतु हे तालुक्याचे समारक हे आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही जिल्ह्यात तर नाहीच यासाठी या लोकाला जनतेला यासाठी शक्तीची स्फूर्ती मिळावी तसेच नवा नवीन पिढीसाठी याची प्रेरणा मिळावी याकरता आम्ही हा आमदार साहेबांकडे आम्ही ही आमचं स्वप्न घेऊन गेलो होतो त्यांनी त्या मध्ये आम्हाला मंजुरी दिली आणि आम्हाला एवढं त्यांनी म्हणले की आम्हाला थोडा वेळ द्या तुम्हाला अशी जागा बघून छान जागा बघून त्यांनी लगेच तीन महिन्यात या जागेचं भूमिपूजन बी शहीदांच्या पत्नीच्या हस्ते केलं आणि लगेच आम्हाला त्यांनी वर काढून काम सुरुवात केलं आज आपण बघत आहात हो त्यांना मी सांगितलं होतं तुम्हाला ज्यावेळी शहीद स्मारकचं आपण अनावरण करू त्यावेळेस तुम्हाला रणगाडे दोन मिळतील पण उदाना कसा एक तर आपल्याला रणगाडा मिळाला आहे परंतु असे रणगाडे बरेच चार चार पाच वर्ष लोकांना मिळत नाही पण आपलं जरा उशीर असल्यावर मी नवरी साहेब नगरला जाऊन ब्रिगेड साहेब भेटलो त्यामुळे आपला चार महिन्यात हा रणगाडा आला हा रणगाड्याचं वैशिष्ट्य असं आहे की एकोणीसशे एकात्म तरी याने सहभाग घेतलेला आहे या टँकनं त्यामुळे हा महाराष्ट्रच कुठंच नाही की आपल्या पहिलेच ठिकाण आहे की बार्शी तालुक्यामध्ये तरी या जनतेने नवीन पिढीने आता पुरेपूर फायदा घ्यावा त्याची आम्ही त्या काय काय गाडी कशी चालते काय चालते त्याचं आपण इथं नोटीस बोर्डबोड त्याची माहिती सगळी लावूया भरत बिल भारत माता